बातमीचा, बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी आपण पाहत आहात एन न्यूज दोन मध्ये हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव झाला त्यानंतर या मतदारसंघामध्ये एका पोटनिवडणुकीसह एकूण चार वेळा निवडणुका झाल्या मात्र या चारही निवडणुकीमध्ये साबणे किंवा अंतापूरकर घराण्याभोवतीच निवडणूक पार पडली आणि पुन्हाची ही पाचव्यांदा होणाऱ्या निवडणुकीमध्ये परत परंपरागत तेच दोन चेहरे पुन्हा मतदारसंघामध्ये निवडणूक लढवित आहेत मात्र हा मतदारसंघ विकासापासून कोसो दूर आहे त्याच्यामुळे आजही इथली मतदारसंघातली ही जनता विकासाच्या बाबतीत अनेकदा म्हणजे हे करूनसुद्धा याकडे विकास कोसो दूर राहिला असं म्हणता येईल मात्र आपण स्वतः एक नवीन चेहरा आहात या मतदारसंघामध्ये स्वतः आपण एक माझे संधी अधिकारी राहिलेले आहेत आणि त्यातल्या त्यात, त्यात तुम्ही सदाभाऊ खोत असतील किंवा गुलाबराव पाटील असतील यांचं ओएसडी म्हणून तुम्ही काम केलेलं आहे त्याच्यामुळे मंत्रालय विस्तरावरील मना किंवा तुम्हाला एक संधी अधिकारी म्हणून काम कर, करत करत असताना तुम्हाला या सर्व गोष्टीचं तुम्हाला अनुभव आहे तर या मतदारसंघातील मतदार जे आहे ते मधु गिरगावकर या उमेदवाराकडून विकासाच्या बाबतीत काहीतरी अपेक्षा बाळगून आहेत तर या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून तुम्ही मतदारसंघातील जनतेला काय आवाहन करणार आहात निश्चितपणे या निवडणुकीला हे जे सामोरं जात आहे विकासाच्या झिटावर जात आहे आणि माझा अनुभव आहे कामकाजाचा या फायदा या भागाला झाला पाहिजे हा दृष्टीपण आहे त्यासाठी उमेदवारी मागितलेली आहे परंतु ती मला मिळालेली नाही परंतु माझ्या हितचिंतकांनी माझ्या मित्रमंडळाने सगळ्यांनी मला या ठिकाणी निवडणुका उभा टाकण्यासाठी आग्रह केलेला आहे पण आपण जसं म्हणालात की मागील चार निवडणता आजी आणि माझी यांच्या भोगदानीच फिरत आहे यामध्ये आणि इतिहास मात्र काहीच झालेला नाही इतिहासात नोंद व्हावी असे एफेक्ट कुठलं शैक्षणिक सामाजिक केंद्र या ठिकाणी निर्माण झालेले नाही तरी परंतु नवीन चेहऱ्याने नवीन लोकांनी जर उमेदवारी मागितली तर दिली जात नाही किंवा त्यांच्याबद्दल जो असंतोषाचा विचार करून ते बदलले जात नाही तर परंतु त्यांनाच वारंवार तिकीट दिली जाते आणि हे आजी आणि माझे आमदार पुत्र आहेत खरं म्हणजे ते या बाबतीमध्ये विकासापासून या मतदारसंघाला कोसून ठेवलेले आहे आणि जेव्हा आपण पिढीचा जर विचार केला तर बारा दहा ते बारा वर्षाच्या कालावधीला एक पिढी म्हणतो म्हणजे पंचवीस ते तीस पस्तीस वर्षाच्या कालावधीमध्ये तरुणांना हाताला काम आणि डोक्यालासुद्धा काम मिळालं पाहिजे ही भूमिका असते त्या कालावधीमध्ये त्यांना जर यथोचित काम नाही मिळालं तर त्याची शारीरिक ऊर्जा जे आहे ते कसं करणार तर त्याची शारीरिक ऊर्जा ते नष्ट करण्यासाठी त्यांनी काय करतात तंबाखू खातात फुलका खातात मग दारू पितात लसना देता लागते त्याच्यातून नैराश्य येते आणि एकदा पस्तीसशी गाठली किंवा चाळीसी गाठली तर त्याच्यातून नाविन्य पूर्ण करण्यासारखं त्यांच्याकडे कुठलं काहीच नसते उरलेले आयुष्य हे अंतिम टप्प्याकडे म्हणून घेतलेले असते मग या कालावधीमध्ये वर्षाच्या कालावधीमध्ये काही उद्योग आधी आणि माझी आमदारांनी केलेले नाही तर मला यातून काय म्हणायचं आहे एक पिढी जी आहे ती बर्बाद झालेली आहे त्या आजी माझी आमदाराकडून झालेलं आहे आणि तरी पण त्यांनाच उमेदवार देते म्हणजे जनतेला सुद्धा या ठिकाणी वेगळीच धरलं जात आहे तुटीपणाच्या गावामध्ये तसे चेकमेट केले जाते त्या पद्धतीने मतदाराला या ठिकाणी चेकमेट करून कामापासून वंचित ठेवलं जात आहे तर या शेकमेमधून बाहेर पडण्यासाठी जनतेने त्या ठिकाणी विचार केलेला आहे आणि मला या आज विचार आहे मी